जनजागृतीच्या कार्यक्रमासाठी स्वीप ग्रुप आहे आमचा. तर सगळ्यांना विनंती आहे की आपण येत्या वीस मेला मतदान करायचं आहे. जो आपल्याला अधिकार दिला आहे या अधिकाराचा वापर करून आपली लोकशाही बळकट करायची आहे. येत्या वीस मेला आपण सगळ्यांनी मतदान अवश्य करा. तुम्ही स्वतः करा, आपल्या शेजारच्यांना सांगा. जे कोणी अठरा वर्षावरील जे कोणी पण स्त्री पुरुष महिला आजोबा आजी सगळ्यांना येत्या वीसला मतदान करा. वेळ काढा वेळ काढा. वेळ मतदानाची वेळ आहे सकाळी सहा ते संध्याकाळी सात. या वेळेत सगळ्यांनी सुयोग्य नियोजन करून वेळ काढून आपलं मत द्यायचं आहे. आपली लोकशाहीला बळकट करायचं ही सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे करायची आहे. येत्या वीस मेला आपण मतदान करायचं आहे. सगळ्यांनी मतदान करा. येत्या वीस मेला पुरुषवासियांना पुन्हा विनंती आहे की आपल्या शेजारी जे बूथ असेल तिथे जाऊन आपलं मतदान करायचं आहे. एक एक मत खूप महत्वाचं आहे. तुम्ही स्वतः करा, शेजारच्यांना सांगा. सगळ्यांनी येत्या वीस मेला मतदान करून आपल्या लोकशाहीला बळकट करायचं आहे. आपलं एक मत खूप महत्वाचं आहे आणि या मताचा वापर करून आपण लोकशाहीला बळकट करायचं आहे, जिवंत ठेवायचं आहे. आणि त्याच्यासाठीच आपल्याला या संविधानाने अधिकार दिला आहे आणि या अधिकाराचा वापर करून आपण लोकशाहीला बळकट करायचं आहे, जिवंत ठेवायचं आहे. एक एक मत खूप अमूल्य आहे. या मताचा वापर करा आणि आपली लोकशाही बळकट करा. हे अमूल्य मत वाया जाऊ देऊ नका. या मताचा वापर करा आणि बळकट आपली लोकशाही बळकट ठेवा. ही सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. पुन्हा एकदा सांगतोय की सगळ्यांनी कुडूसवासियांना पुन्हा विनंती करतोय की येत्या वीस मेला आपण मतदान करा, आपली लोकशाही बळकट करा. आपण स्वतः करा, शेजारी शेजाऱ्यांना सांगा, काका मावशी आजोबा आजी काकू नाना नानी सगळ्यांनी येत्या वीस मेला मतदान करा आणि मतदान मतदान करायचं आहे. आपलं कर्तव्य बजवायचं आहे आणि आपली लोकशाही बळकट करायची आहे.
सगळ्या कुडूसवासियांना पुन्हा विनंती करतोय की आम्ही या ठिकाणी स्वीप मार्फत मतदान जनजागृती भिवंडी येथून आलो आहोत. तर सगळ्यांना विनंती आहे की येत्या वीस मेला आपण मतदान करून आपलं कर्तव्य बजवायचं आहे. सगळ्यांनी येत्या वीस मेला घरात कोणी राहू नका. आपले शेजारी आजोबा, आजी, मावशी, काका सगळ्यांना सांगा की येत्या वीस मेला आपण शेजारच्या मतदान बूथवर जाऊन मतदान करायचं आहे. तुम्ही स्वतः करा, सगळ्यांनी मतदान करायचं आहे. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपला अधिकार आहे, कर्तव्य आहे, या अधिकाराचा वापर करून आपण लोकशाही बळकट करायची आहे. आणि आपलं एक एक मत खूप महत्वाचं आहे. एका एकाने मत एका एका मतदाने सरकार बनवू शकतो.
डावात घ्या, डावात. एक मिनिट.